श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, ज्या व्यक्तीवर आपण प्रेम केलं, ज्या व्यक्तीवर आपण विश्वास ठेवला, तीच व्यक्ती आज आपल्यापासून दूर गेलेली आहे. ती व्यक्ती आपलं तोंड पाहायलाही तयार नाही किंवा त्याच व्यक्तीने आपल्याला धोका दिला आहे, त्याच व्यक्तीने आपला विश्वासघात केला आहे, ती व्यक्ती आपल्यापासून खूप दूर गेलेली आहे. काय झालं काही माहिती नाही, पण नातेसंबंधांमध्ये खूप दुरावे आलेले आहेत. अगदी जीवाभावाचा व्यक्ती, मग ते नवरा असो, बायको असो किंवा घरातील भाऊ बहीण असो किंवा सासू सून असो, दीर भाऊजाई असो किंवा बहिणी बहिणी असो, भाऊ भाऊ असो, घरामध्ये एकोपा राहिलेला नाही. प्रत्येक व्यक्ती हा एकमेकांवरती नाराज आहे. कोणीही कुणाच्याही मध्यामध्ये बोलण्यास तयार नाही किंवा कोणीही एकमेकांमध्ये मिक्सअप व्हायला तयार नाही. घर हे अगदी गोकुळासारखं होतं, पण अचानकपणे काय झालं हे माहिती नाही आणि घरामध्ये कलह, वादविवाद चालू झाले. घरामध्ये जेव्हा पाहावं तेव्हा भांडणेच दिसायला लागलेले आहेत. घरामध्ये जी व्यक्ती आपलीशी वाटत होती ती व्यक्ती ही तिरस्काराच्या भावनेतून आपल्याबरोबर वागते किंवा ती व्यक्ती आपल्यासोबत राहत नाही किंवा आपलं नातं हे दुरावलेलं आहे. जर तुमच्या बाबतीत असं झालं असेल, तुमच्या जीवाभावाची, तुम्ही ज्यावरती प्रेम केलं अशी व्यक्ती जर तुमच्यापासून दूर गेली असेल किंवा तुमच्या बरोबर बोलत नसेल किंवा ती तुमचा फोनही उचलत नसेल, तुमचा चेहराही पाहायला जर तयार नसेल, तर निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता. घरातील कोणीही हा उपाय कुणासाठीही करू शकतं. अगदी सासू सुनेसाठी, नवरा बायकोसाठी, बायको नवऱ्यासाठी किंवा प्रियकर प्रेयसीसाठी सुद्धा हा उपाय करू शकतो. हे उपाय जे आहेत हे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय आहेत. हे उपाय खाली जात नाहीत. हे उपाय जर केले तर कोणतीही व्यक्ती असू द्या, भले तो तुमचा कलिग असो, तुमचा मित्र असो किंवा तुमच्या नातेसंबंधातील कोणीही असो, प्रत्येक व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावरती नाचेल. प्रत्येक जण तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागे पुढे फिरेल. इतके छान आणि इतके प्रभावी हे उपाय असतात. फक्त हे उपाय करताना मनोभावे करायचे असतात, मनामध्ये संयमही ठेवायचा असतो. हा जो उपाय आहे तो तुम्ही आठवड्यातील कोणत्याही जरी दिवशी केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर सांगितलं मी तुम्हाला की हा जो उपाय आहे हा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही आणि कोणत्याही वारी करू शकता, काही हरकत नाही. महिला वर्ग जर असेल तर महिलांनी जी वस्तू सांगणार आहे ही वस्तू 43 दिवस तुमच्या सोबत ठेवायची आहे आणि जर पुरुष हा उपाय करणार असतील तर पुरुषांनी 41 दिवस ही वस्तू त्यांच्यासोबत ठेवायची आहे. आता वस्तू कोणती आहे, ती कशी अभिमंत्रित करायची हेही सांगणार आहे.
तर पहा, तुम्हाला या उपायासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सांगते. तुम्हाला या उपायासाठी लाल रंगाचा एक कागद, त्यानंतर हिरव्या रंगाचा एक पेन, थोडीशी कच्ची बडीशेप, भाजलेली वगैरे चालणार नाही तर किराण्याच्या दुकानामध्ये सहजरित्या मिळते. कच्ची बडीशेप मागितली तर भरपूर येते, तर कच्ची बडीशेप लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे काळी मिरी. आता ही काळी मिरी तुटलेली फुटलेली घ्यायची नाही, व्यवस्थित अशी घ्यायची. किती घ्यायच्या हेही पुढे सांगणार आहे. तर हे जे साहित्य आहे हे तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जन्मतारखेनुसार तुम्हाला काळी मिरी येथे घ्यायची आहे. आता जन्मतारखेनुसार म्हणजे कसं, तर एखाद्याची जन्मतारीख आहे 5 तर त्या व्यक्तीने 5 घ्यायची आहे. एखाद्याची जन्मतारीख आहे 12 तर त्या व्यक्तीने 2 अधिक 1 बरोबर 3, तर 3च काळी मिरी तुम्हाला इथे घ्यायची आहे. ज्या व्यक्तीची जन्मतारीख आहे 20 तर त्या व्यक्तीने 2 अधिक 0 2च, तर 2 काळी मिरी घ्यायची आहे. ज्या व्यक्तीची जन्मतारीख आहे 29 तर त्याने 2 अधिक 9 बरोबर 11, तर त्याने 11 काळ्या मिरी घ्यायची आहे. ज्या व्यक्तीची समजा एखाद्याची जन्मतारीख आहे 30 तर 3 आणि 0 3च, तर 2 अंकी असेल तर त्या दोन्ही अंकांची बेरीज करायची आणि तितक्या काळी मिरी घ्यायच्या. जर एक अंकित जर असेल तर निश्चित 9 असेल तर 9 काळी मिरी घ्यायची, 1 असेल तर 1च काळी मिरी घ्यायची. अशा पद्धतीने तुम्हाला काळ्या मिरीचं प्रमाण घ्यायचं आहे. कच्ची बडीशेप फक्त चिमूटभर किंवा अर्धा चमचा जरी म्हटलं तरी चालेल, ते इतकीच लागणार आहे. आणि हे जे साहित्य आहे, कागद झालं, लाल रंगाचा कागद, त्याचप्रमाणे हिरव्या रंगाचा पेन, काळी मिरी, बडीशेप, हे सर्व साहित्य तुम्ही ज्या दिवशी उपाय करणार आहात त्याच दिवशी आणायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, ज्यामुळे हा उपाय सक्सेसफुल होणार आहे ते साहित्य म्हणजे मोरपीस. तुम्हाला या उपायासाठी मोरपीस लागणार आहे. हा मोरपीससुद्धा तुम्हाला उपाय करायच्या दिवशीच बाजारातून आणायचा आहे. आता ताई आमच्या घरामध्ये भरपूर मोरपीस आहे, त्यातील घेतला तर चालणार का? चालणार नाही. तुमच्या घरामध्ये मान्य आहे सर्व साहित्य, हे जे काही साहित्य सांगितलं सर्व साहित्य आहे, पण घरातील साहित्य घ्यायचं नाही. ज्या दिवशी उपाय करणार आहात त्याच दिवशी तुम्हाला बाजारात नाही सर्व साहित्य आणायचं आहे. मोरपीस आणताना एक काळजी घ्यायची, जास्त मोठा मोरपीस आणायचा नाही, छोटाच मोरपीस आणायचा आहे. आता मोरपीस वरती छोटा असतो परंतु त्याची दांडी लांब असते, काही हरकत नाही, ती दांडी तुम्ही कट करून जरी घेतली उपाय करताना तरीही चालतं. फक्त वरचा जो पिसारायचा भाग असतो तो तुम्हाला छोटा घ्यायचा आहे. तर हे सर्व साहित्य घरी घेऊन यायचं. घरी घेऊन आलात की स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचं आणि हे सर्व साहित्य एकत्रित घेऊन तुमच्या देवघराच्या समोर तुम्हाला एक आसन घेऊन बसायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य जे तुम्ही आणलेलं आहे एका ताटामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये ठेवा. यावरती थोडंसं गोमूत्र, गंगाजल किंवा अत्तर असेल तर अत्तर हे शिंपडायचं आहे आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, देवघराच्या समोरच एक पाट किंवा एखादा चौरंग मांडायचा आणि त्यावरती जो लाल रंगाचा कागद सांगितला हा कागद ठेवायचा आणि जे सर्व साहित्य सांगितलेलं आहे हेही जवळ घ्यायचं. सर्वात प्रथम कोणत्याही उपायाची सुरुवात करताना आपण दिवा लावूनच करतो, कारण कोणताही उपाय हा अग्नीला साक्षी मानून करायचा असतो, तरच त्याचं फळ आपल्याला मिळतं. कोणतीही पूजा असो, कोणतीही विधी असो, आपल्याला करताना प्रथम दिवाच प्रज्वलित करायचा असतो. त्याचप्रमाणे आसन हे बसायलाच घ्यायचं असतं, तरच आपण केलेली पूजा ही फलित होते, त्या पूजेचं फळ आपल्याला मिळतं असं म्हटलं जातं. तर हे केलं की त्यानंतर धूप असेल, अगरबत्ती असेल तर तेही लावून घ्या. त्यानंतर जो कागद सांगितला त्या कागदावरती तुम्हाला हिरव्या रंगाच्या पेनने प्रथम तुमचं नाव लिहायचं आहे. आता माझं नाव आहे सोनल, तर मी माझं नाव लिहिणार आणि समजा मी हा उपाय करते, माझ्या एखादी मैत्रीण आहे, ती माझ्यापासून दूर गेलेली आहे किंवा ती माझ्याबरोबर बोलत नाही, तिचं नाव आहे समजा प्रमिला, तर मी काय लिहिणार, सोनल आणि माझ्या नावाच्या पुढे लिहिणार प्रमिला. आता समजा माझा एखादा हे आहे, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की माझा समजा एखादा भाऊ आहे, तो माझ्याबरोबर बोलत नाही, तर मी माझं नाव लिहिणार, माझ्या भावाचं नाव पुढे लिहिणार. समजा मी तुमच्या दाजींसाठी करते उपाय, ते माझ्याबरोबर बोलत नाही किंवा माझ्याबरोबर नीट वागत नाही, तर मी माझं नाव लिहिणार आणि त्याच्या पुढे तुमच्या दाजींचं नाव Sonal Sachin असं लिहिणार. तर अशा पद्धतीने समजा तुम्ही तुमच्या आईसाठी करताय, तुमच्या आईचं आणि तुमचं पटत नाही किंवा आई बोलत नाही, तर तुम्ही तुमचं नाव आणि तुमच्या आईचं नाव पुढे लिहायचं आहे. सासूसाठी करताय तर तुमचं नाव, सासूचं नाव पुढे लिहायचं. तर अशा पद्धतीने तुम्हाला नाव लिहायचं. नाव लिहून झालं की त्यावरती जो मोरपीस सांगितला आहे, मोरपीस फक्त वरचा भाग मोरपीस असा तो घ्यायचा आणि तो मोरपीस दोघांच्याही नावावरती बसेल अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचा. ठेवून झाला की त्या मोरपिसावरती चिमूटभर जी बडीशेप सांगितली, चिमूटभर बडीशेप ठेवायची आणि त्यानंतरनं जी काळी मिरी सांगितली तुमच्या जन्मतारखेनुसार त्या काळ्या मिऱ्या, आता माझी जन्मतारीख 8 आहे तर मी 8 काळी मिरी घेणार आणि त्यावरती त्या मोरपिसावरती बडीशेपवरती ती ठेवणार. हे झालं की त्यानंतरनं तुम्हाला हा कागद फोल्ड करायचा आहे आणि एक पोटली तयार करायची किंवा एक पुडी तयार करायची. ही तयार केलेली पुडी तुम्ही एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये जरी बांधली तरीही चालेल, म्हणजे ती व्यवस्थित सेफ्टी राहील, कारण कागद फाटण्याची शक्यता असते. म्हणून लाल रंगाचाच एक कपडाही घ्या, त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये हा कागदाची जी पुडी केलेली आहे ती बांधा आणि ही जी पुडी किंवा ही जी पोटली केलेली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची आहे. व्यवस्थित ऐका, ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची आहे आणि उजव्या हातावरती घेऊन तुम्हाला एक मंत्र सांगते, या मंत्राचं फक्त पठण करून ही पोटली तुम्हाला अभिमंत्रित करायची आहे. मंत्र व्यवस्थित ऐका. ओम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे अट्रॅक्ट करायचं आहे, मोहित करायचं आहे, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा मी तुमच्या दाजींसाठी करते तर मी काय म्हणणार, ओम अरीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा. ओम अरीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा. आता समजा मी एखाद्या मैत्रिणीसाठी करते तर ओम अरीम श्रीम प्रमिला वशम वशम स्वाहा. ओम अरीम श्रीम प्रमिला वशम वशम स्वाहा. म्हणजे ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे अट्रॅक्ट करायचं आहे, जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या जीवनात हवी आहे, ज्या व्यक्तीने पुन्हा पूर्ववत तुमच्याबरोबर वागावं असं तुम्हाला वाटतं, ज्या व्यक्तीमुळे तुमचे नातेसंबंध दुरावलेले आहेत ते पुन्हा एकसारखे व्हावेत असं तुम्हाला वाटतं, तर त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव या मंत्रामध्ये घ्यायचं आहे. हा मंत्र तुम्हाला कमीत कमी 51 वेळा आणि जास्तीत जास्त 108 वेळा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. या मंत्राचं पठण करून झाल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला रोज उशाशी घेऊन झोपायची आहे. सकाळी उठलात की ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला आंघोळ वगैरे झाली की तुमच्या सोबतच ठेवायची आहे. दिवसभर ही पोटली तुम्हाला तुमच्या सोबतच ठेवायची आणि रात्री आलात की झोपताना ही पोटली तुमच्या उशीखाली किंवा अंथरुणाखाली घेऊन, डोक्याखाली घेऊन झोपायची आहे. ती पोटली पायाकडं वगैरे इथं तिथं टाकायची नाही, तर ती पोटली डोक्याखालीच येईल याची काळजी घ्यायची आहे. आता जे पुरुष मंडळी आहेत ते त्यांच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये किंवा खिशामध्ये ही पोटली वागवू शकतात. महिला भगिनी ज्या आहेत त्या त्यांच्या पर्समध्ये, त्यांच्या ओढणीमध्ये किंवा स्टॉलमध्येही बांधू शकतात किंवा ट्रॅक पॅन्टमध्ये किंवा पर्समध्ये, सॅगमध्ये जरी ही पोटली ठेवली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. पुन्हा सांगते की पुरुष जे आहेत त्यांनी ही पोटली सोबत ठेवायची आहे आणि महिलांनी ही पोटली सोबत ठेवायची आहे. समजा तुमच्या ध्यानात राहिलंच नाही तर किती दिवस ताई पोटली सोबत ठेवायची, तर दोघांनीही 43 दिवस जरी सोबत ठेवली तरीही चालेल, काही हरकत नाही. मी सुरुवातीला सांगितलं, मान्य आहे की महिलांनी 43 दिवस आणि पुरुषांनी 41 दिवस, पण नाही, जरी तुम्ही 43 दिवस जरी ही पोटली सोबत ठेवली तरीही चालेल, 41 दिवस नाही ठेवली, 43 दिवस ठेवली तरीही चालेल. 43 दिवस किंवा 41 दिवस पूर्ण व्हायच्या आधीच ती जी कोणी व्यक्ती असेल ती तुमच्या आयुष्यामध्ये परत आलेली दिसेल. जे काही चुका झालेल्या होत्या, जे काही गैरसमज झालेले होते ती दूर होताना दिसतील आणि तुमच्यामधील गैरसमजही मिटलेले तुम्हाला पाहायला मिळतील. इतका छान, इतका प्रभावी हा उपाय आहे. या वस्तूंमध्ये लोकांना अट्रॅक्ट करण्याची पॉवर, लोकांना मोहित करण्याची पॉवर आहे. आणि सांगण्याचं तात्पर्य असं की लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे उपाय आहेत ते कधीही खाली हात जात नाहीत. अंधविश्वास वगैरे काही नसतो. हे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे आपल्याला माहिती आहे. हे सर्व जे काही आहे शास्त्रशुद्ध आणि एकदम अनुभवसिद्ध असे उपाय आहेत. निश्चित तुम्ही हे उपाय करू शकता आणि तुम्हाला त्यानंतर तुमचे अनुभूती आली, 43 दिवस ही पोटली वागवली की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली तुम्ही निर्माल्यातही टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यात सोडून देऊ शकता किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडापाशी म्हणजे मुळापाशी थोडासा खड्डा करायचा, त्यामध्ये जर ही पोटली गाडून टाकली तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहा, तुमच्या जीवनामध्ये काय प्रॉब्लेम आहे काय नाही त्यानुसार तुम्ही उपाय करू शकता. असं नाही की उपाय सांगितला मग तो तुम्हीच केला पाहिजे, नाही. तुम्ही हा उपाय तुमचे मित्रपरिवार असेल, नातेसंबंधातील असेल, जे कोणी प्रॉब्लेममध्ये आहेत त्यांना जरी सांगितला आणि त्यांनी जरी उपाय केले तर निश्चित तुम्हालाही त्याचे फळ भेटणार आहे. ते कसे, तर पहा, कोणीही अडचणीत जर असेल आणि जाता जाता जरी आपण त्याला काही सल्ला दिला आणि त्याने त्या पद्धतीने जर केलं आणि त्याच्या जीवनामध्ये जर आनंद जर झाला तर तो 10 व्यक्तींना निश्चित सांगतो की बाबा रे, मला ह्या ह्या माझ्या मैत्रिणीने किंवा मित्राने असा असा उपाय सांगितला होता, मी असा असा केला, तेव्हापासून माझ्या जीवनामध्ये खूप बदल होताना दिसत आहे, तुम्ही हा उपाय करा, असं सांगितलं जातं. म्हणून होता होईल तितका व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.